हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव शहरात आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचाली गतिमान होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. येथील राजकारणात युवक क्रांती आघाडी व यादव पॅनेल आघाडी असे दोन प्रमुख परस्पर विरोधी राजकीय गट सक्रिय आहेत. येथील यादव पॅनेल आघाडीतील अगदी सुरुवातीपासून कट्टर असणारे युवा उद्योजक अमोल हुक्केरी, डॉक्टर अभयसिंह यादव, सामाजिक कार्यकर्त्या अर्चनाताई भोपळे व नुकतेच युवक क्रांती आघाडीतून यादव पॅनेल आघाडीत गेलेले माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी यांनी युवक क्रांती आघाडीत जाहीर प्रवेश केल्याने यादव गटाला खिंडार पडत असल्याचं बोललं जात आहे. येथील सालपे यांच्या राजाराम चित्रमंदिर येथे जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री आमदार विनय कोरे व विद्यमान आमदार अशोकराव माने बापू यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर प्रवेश करण्यात आला. याप्रसंगी युवक क्रांती आघाडीच्या नेत्या श्रीमती प्रविता शिवाजीराव सालपे वहिनी, अध्यक्ष रंगराव पाटील बावडेकर, संघटक अजय थोरात यांच्या उपस्थितांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तर माजी मंत्री आमदार विनय कोरे व मतदारसंघाचे विद्यमान आमदार अशोकराव माने बापू यांच्या उपस्थितीत मान्यवरांचा जाहीर प्रवेशाचा कार्यक्रम करण्यात आला. याप्रसंगी डॉक्टर अभयसिंह यादव, अमोल हुक्केरी व माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी यांनी आपली रोखठोक भूमिका स्पष्ट केली. विद्यमान आमदार अशोकराव माने बापू व आमदार विनय कोरे यांनी आपले मनोगत व्यक्त करत असताना वडगाव शहरातील सध्या सुरू असलेल्या राजकीय परिस्थितीचा आढावा घेत आपापसातील मतभेद बाजूला ठेवून एकजुटीने काम करणं गरजेचं आहे. आगामी नगरपालिका निवडणुका या धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असल्याचं सांगत वडगावची स्वाभिमानी जनता ही विकासाला साथ देणारी असून जनतेला कोरा चेक दाखवून त्यांनी चेष्टा करून विकत घेऊ पाहणाऱ्यांना वडगावची स्वाभिमानी जनताच बघून घेईल असे सांगत विरोधकांवर टीकास्त्र सोडले. नवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर आई अंबाबाईचा आशीर्वाद घेऊन आपण सुरुवात करतोय. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्ता तुमच्यासोबत जनतेच्या अडचणी, प्रश्न, समस्या सोडवण्यासाठी जनतेच्या घरोघरी पोहोचण्याचा प्रयत्न करणार असून वडगावच्या सर्वांगीण विकासाचे व्हिजन घेऊन आपण एकत्रित काम करूया, विकासाचा आराखडा बनवून जनतेसमोर जाऊया असा विविध विषयांवर उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी युवक क्रांती आघाडीचे अध्यक्ष रंगराव पाटील बावडेकर यांनी मनोगत व्यक्त करत असताना उपस्थित मान्यवरांचे स्वागत करत कार्यकर्त्यांचे मार्गदर्शन केले. याप्रसंगी युवक क्रांती आघाडीचे माजी नगरसेवक, नगरसेविका त्याचबरोबर हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संघटनेचे सचिव प्राध्यापक अविनाश तेली यांनी केले. Samrat News मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, पेठ वडगाव.